मी मसला खुर्द, तालुका तुळजापूर येथील सरपंच असून सरपंच रामेश्वर वैद्य. तरी आमच्या गावात दोन दिवसापूर्वी पाऊस पडला होता आणि काही शेतकऱ्यांनी सांगितलं, बाबा इथे वीज पडली की कडकडली, मग तिथून त्यातनं निळं पाणी वाहत होतं, दोन दिवस पाणी वाहत होतं निळं. आणि असं गा बातमी पसरली की बाबा वीज पडून निळं पाणी आले, निळं पाणी आले असं लोक म्हणायला लागले. मग प्रत्यक्ष तलाठी व मी जाऊन स्वतः तिथं पाहणी केली आज, तर तिथे एक कलरचा बॉक्स सापडला बाजूच्या खड्ड्यात आणि त्याच्यामुळं पाझरून पाणी त्या खड्ड्यात आलं आणि खड्ड्यातनं कलरचं पाणी वाहायला लागलं, निळ्या कलरचं, असं आमच्या निदर्शनात आलं. आणि ही जी बातमी पसरली ती पहिली बातमी जी पसरलेली ती म्हणजे चुकीची आहे असं निदर्शनात आल्यामुळे मी आज सगळा त्या बातमीचा खुलासा करत आहे. एवढंच बोलतो. आणि आणि नागरिकांना आवाहन करणार की बाबा हे झालेलं ही ती चुकीचं आहे आणि कलरचा बॉक्स सापडल्यामुळं हे नाही, कलरचा बॉक्स सापडला असं नागरिकांना आवाहन करतो आणि काय घाबरून जाऊ नये.
नागरिकांना काय आवाहन कराल?